गोत्र म्हणजे काय? आपले गोत्र माहीत नसले तर कसे ओळखावे? धार्मिक विधी करताना बऱ्याच वेळा आपले गोत्र काय असा प्रश्न गुरुजी विचारतात. तेव्हा गोत्र म्हणजे काय असा प्रतिप्रश्न करणारे देखील असतात. अशा वेळेला पूर्वजांपैकी कोणी एक पुरुष असे उत्तर देऊन वेळ मारून नेणारे काही जण असतात. पण तसे नसून गोत्र ही वैदिक धर्माने दिलेली देणगी आहे. जन्म वंश शास्त्रदृष्ट्या अत्यंत सूक्ष्मस्तरीय एक मानव शाखा आहे. गोत्र हे एका पुरुषाच्या पूर्वजन्मापासून सुरू झालेल्या आणि अखंडितपणे चालू असलेल्या कुळाच्या उपमेचे नाव असते. गोत्र हा मुलांच्या मुलांपासून सुरू झालेल्या वंशावळीचा उगम असतो. गोत्र ही आपली ओळख मानली जाते. गोत्र हे कुळ तसेच वंश याची मूळ परंपरा असते. ब्रह्मदेवाची जी विशिष्ट मानसपुत्रे होती, या मानसपुत्रातील वेगवेगळ्या ऋषींना आपले गोत्र मानले जाते. शास्त्रात इंद्रियांचे तारण करणारे, रक्षण करणारे यालाच गोत्र म्हटले गेले आहे. सनातन धर्मात गोत्राचे महत्त्व खूप श्रेष्ठ मानले जाते आणि ह्या गोत्राचे अर्थ देखील फार विस्तृत स्वरूपात दिलेले आहेत. गोचा अर्थ इंद्रिय असा होतो आणि त्र म्हणजे तारक असा याचा अर्थ होतो. गोत्र हे ऋषी परंपरेपासून चालत आलेली आहे, म्हणून याला वेगवेगळ्या ऋषींची नावे दिली गेली आहेत. गोत्र ही ऋषींची नावे आहेत. या नावांमध्ये बहुधायन सूत्रानुसार अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्री या 8 ऋषींपासून प्राथमिक गोत्रांची निर्मिती होते. गोत्रांची संख्या अगणित अशी आहे, म्हणून याची व्यवस्था सुलभ करण्यासाठी धर्माकडून याची एकूण 50 गणामध्ये विभागणी केली असल्याचे सांगितले जाते. यामध्ये 50 ऋषींच्या नावाला गोत्र असे संबोधले गेले आहे. पण ह्या 50 गोत्रात फक्त प्रमुख 8 गोत्र ही प्रामुख्याने मानली जातात, ज्यात अगस्त्य, काश्यप, जमदग्नी, भारद्वाज, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम, अत्रे ह्या 8 गोत्रांचा समावेश होतो. ह्या गोत्रांचे देखील उपविभाग आहेत, ज्यांचे नाव उपमनयू, उंदीन, पाराशर, वशिष्ठ आणि 4 उपविभागांचे देखील काही उपविभाग पडतात. यालाच गोत्र असे म्हटले जाते. यात वर्गीकरण प्रथम गणात होते, मग पक्षात, मग गोत्रात केले जाते. गोत्रांची संख्या अगणित असूनही धर्माने यांची व्यवस्था सुलभ करण्यासाठी याची विभागणी ज्या 50 गुणांमध्ये केली आहे, या प्रत्येक गोत्रामध्ये प्रवर्तक ऋषी असतात.
यात काही गोत्रांना 2 तर काही गोत्रांना 4-5 असे एकूण जास्तीत जास्त 5 प्रवर्तक ऋषी असतात. याच प्रवर्तक ऋषीगणांनाच प्रवर्तक असे म्हटले जाते. आपले गोत्र कसे जाणून घ्यायचे? आपण आपले गोत्र आपल्या परिवारातील जुन्या लोकांकडून, पूर्वजांकडे, जुन्या भटजी वगैरेकडून हे सहज करू शकते. बऱ्याच ठिकाणी मातृवंशीय तसेच पितृवंशीय गोत्र बघण्यात येत असते. काशी, काशी त्र्यंबक यांसारख्या ठिकाणी फक्त भटजींना नाव सांगून देखील आपण आपले गोत्र जाणून घेऊ शकतो. पण ज्यांना आपले गोत्र काय आहे हे माहीत नाही अशा सर्व व्यक्तींचे गोत्र काश्यप गोत्र असल्याचे मानले जाते. याबाबत हे माद्रीचंद्रिका यात देखील सांगितले आहे, ज्याला आपले गोत्र माहीत नाही त्याचे गोत्र काश्यप आहे असे मानावे. यामागे देखील कारण आहे. मनापासून माझ्या मरीची ऋषींचा जन्म झाला. कश्यप हे त्यांचे पुत्र होते. मरीची राक्षस, मरीची ऋषी एकमेकांपासून भिन्न आहेत. कश्यप ऋषी यांच्या गोत्राचा उच्चार सर्वश्रेष्ठ पद्धतीने करावा असे सांगितले जाते, कारण प्रजापती यांना ज्या विविध कन्या होत्या यातील सुरुवातीच्या 13 कन्या यांचा विवाह कश्यप ऋषी यांच्या समवेत लावून दिला होता. यानंतर पुन्हा 4 कन्यांचा विवाह त्यांनी कश्यप ऋषीसोबत लावून दिला. ह्या 17 कन्यांच्या समवेत विवाहात जीवनात ज्या संपूर्ण सृष्टींचा विस्तार झाला त्या प्रित्यर्थ कश्यपाचे गोत्र लावले जाते. गोत्र जाणून घेण्यासाठी काही विशिष्ट चिन्हांचा वापर केला जातो. यात सिंह, मकर, पशु, पक्षी इत्यादी चिन्हांचा समावेश होतो. सहगोत्र सहप्रवाह विवाहास वृद्ध मानले जाते, कारण असा मुलगा आणि मुलगी एकमेकांचे बंधू भगिनी नात्याने ठरत असतात. यांचे रक्त एकसारखे असते, त्यामुळे त्यांच्यामध्ये जेनेटिक अनुवंशिक समस्या तसेच रोग निर्माण होतात. गोत्रांविषयी जाणून घ्यायच्या काही इतर महत्त्वाच्या बाबी. सुरुवातीला गोत्र ही 8 प्रकारची होती. त्यानंतर सलग 2 गोत्रांची वाढ करण्यात आली होती. एकूण 10 प्रकारची गोत्र सुरुवातीला वर्णन करण्यात आली होती. ही मुख्य गोत्रे ब्रह्मदेवाची मानसपुत्रे मानली जातात. ब्रह्मदेवाच्या मनापासून निर्माण झालेली ऋषीला मरीची ऋषी म्हणून ओळखले जाते. म्हणून मरीचीपासून उत्पन्न झालेल्या वंशाला मरीची म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या नेत्रापासून निर्माण झालेल्या ऋषीला अभि म्हणून ओळखले जाते.
म्हणून अत्रीपासून उत्पन्न झालेल्या वंशाला अत्री म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या मुखापासून ऋषी अंगिरसांची निर्मिती झाली. अंगिरसापासून उत्पन्न झालेल्या वंशाला अंगिरस म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या कानापासून पुलस्त्य ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या कानांपासून उत्पन्न झालेल्या वंशाला पुलस्त्य म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या नाभीपासून पुलस्त्य ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवांच्या हातापासून वक्रतु ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या त्वचेपासून भृगु ऋषींची निर्मिती झाली. ह्या सातही ऋषींना सप्तर्षी असे म्हटले जाते. ब्रह्मदेवाच्या प्राणापासून वशिष्ठ ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून दक्ष ऋषींची निर्मिती झाली. ब्रह्मदेवाच्या छायेपासून कर्दम ऋषींची निर्मिती झाली. वरील 10 ऋषी हे पूर्वीच्या काळात 10 गोत्रात वर्णन केले गेले आहे. म्हणजे जो व्यक्ती ज्या वंशात जन्माला आला, ज्या वंशात जन्माला येतो तो त्याचा गोत्र ठरत असतो. काही ठिकाणी कुलदेवतेचे नाव देखील गोत्रात दिले गेल्याचे आपणास दिसून येते. अशा पद्धतीने तुम्हाला समजलेच असेल गोत्र म्हणजे काय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.